अरे मामा, आत या ना, खूप दिवस झाले. कसे आहात आपण?
मी पूर्ण बरा आहे.
या, आत या, बसा.
ये तू पण बस.
हम्म.
बर, तू कशी आहेस?
मी खूप खुश आहे.
बर, तुझे आईबाबा सगळे कसे आहेत?
सगळं ठीक आहे मामाजी.
आणि अभ्यास वगैरे कसा चाललाय तुझा?
हो, एकदम ठीक.
आईची तब्येत कशी आहे आता?
आईची तब्येत पण आता एकदम ठीक आहे.
बाबा अजून पिऊन गोंधळ घालतात का?
त्यांचं तर सुधारण्याचं काही लक्षणच नाही.
ठीक आहे. आज तुझ्या कॉलेजला सुट्टी आहे का?
नाही, कॉलेज तर आहे माझं.
मग असं असेल तर आज कॉलेजला तू नाही गेलीस का?
नाही, आज मी गेले नाही.
का का नाही गेलीस?
ते कॉलेजची एक्झाम फीस भरायची होती आणि मी अजूनही पे केले नाहीत. आईने सांगितलं होतं की काम करण्याच्या ठिकाणाहून ॲडव्हान्स घेऊन येईन आणि म्हणून जसे पैसे मिळतील त्यानंतर फीस पे करून कॉलेजला जायचा विचार करत होते मी.
म्हणजे शाळेची फी नाही दिली म्हणून पेपरला नाही गेलीस.
हो, एकदम बरोबर.
बरं, तुझ्या एक्झामची फीस किती भरावी लागेल?
पूर्ण पाच हजार भरायचे आहेत.
ठीक आहे बाळा, तू मला मागू शकली असतीस ना? जीपेवरून तुला पाच हजार रुपये पाठवलेत, आलेत की नाही एकदा चेक करून सांग ना.
हां, पाच हजार तर रिसीव्ह झाले. तुमच्या ह्या मदतीसाठी खूप धन्यवाद.
<laughs> फक्त थँक्सच का?
आणि काय पाहिजे आपल्याला?
मी जे मागेन ते मिळेल का?
तुम्ही विचारून तर पहा, जीव पण द्यायला तयार आहे. काय पाहिजे ते फक्त सांगा.
<laughs> अगं मरण वगैरे काय नकोय, मला फक्त एक ग्लास पाणी दे.
ठीक आहे मामाजी, दोन मिनिटं बसा, मी आत जाऊन घेऊन येते.
हम्म, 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 हम्म.
हे घ्या मामाजी पाणी.
<laughs> Thank you बेटा. ठीक आहे बाळा, तर मग मी निघू का?
अरे आत्ताच तर आलात, इतकं लगेच जायची काय गरज आहे? थांबून आरामात जेवण करून जा.
आता जाऊन मला थोडंसं काही काम आहे, ते संपवायचं आहे, तर मग आत्ता निघालं तर बरं होईल. माझं स्वतःचं काम मलाच करावं लागतं ना.
अरे मामा, इतक्या लांबून येऊन तुम्ही जेवण न करताच जाणार? थोडंसं तरी खाऊन जा ना.
ठीक आहे बाळा, तू एवढा आग्रह केल्यानंतरही जर मी खात नसेल तर तुला वाईट वाटेल, म्हणून मी इथनं खाऊन जातो. आज तुझ्या हातचं जेवण करणार आहे. भाचीच्या हातचं खायला लागणं हे एक भाग्यच लागतं.
ठीक आहे मामाजी, या ना, तुम्ही जेवण करून घ्या. या ना, चला उठा.
<laughs>